अभिनेत्री sonali bendre तिच्या प्रोफेशनल आयुष्यापेक्षा खाजगी आयुष्यामुळे अधिक चर्चेत असते. सोनाली अनेक वर्षांपासून बॉलिवूडपासून लांब आहे. असं असलं तरी कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे ती नेहमीच चर्चेचा विषय ठरत असते. सध्या सोनाली काही दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या एका कार्यक्रमातील व्हिडिओमुळे तुफान व्हायरल झाली होती. तिच्या त्या व्हिडिओला चाहत्यांनी अक्षरशः डोक्यावर घेतले होते आणि त्यावर बऱ्याच चर्चा देखील रंगल्या. त्यावर आता सोनाली बेंद्रेने पहिल्यांदाच एका पॉडकास्टमध्ये प्रतिक्रिया दिली आहे. सोनाली नेमकं काय म्हणाली जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. बॉलिवूडमधील अनेक ग्लॅमरस अभिनेत्री आणि राजकीय नेत्यांच्या अफेअर्सच्या चर्चा अनेकदा समोर आल्या आहेत. अनेकांची नावं मोठमोठ्या दिग्गजांसोबत जोडले जातात. कधी कधी त्या फक्त अफवा असतात तर कधी कधी त्यात वस्तुस्थिती आढळते. अशीच चर्चा नव्वदीच्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्री sonali bendre आणि तत्कालीन शिवसेनेचे नेते आणि आत्ताचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांच्या अफेअरची चर्चा होती. राज ठाकरेंसोबत सोनाली बेंद्रेचे नाव जोडले गेले होते. एकोणीसशे शहाण्णव मध्ये raj thackeray यांनी मुंबईत मायकल जॅक्सनच्या कॉन्सर्टचे आयोजन केले होते. यामध्ये sonali bendre आणि raj thackeray एकत्र दिसले होते. त्यानंतर तब्बल तीस वर्षांनंतर शिवाजी पार्कमधील मनसेच्या कार्यक्रमात राज आणि सोनाली एकत्र दिसले होते. या कार्यक्रमातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. यानंतर आता राज ठाकरेंसोबतच्या नात्यावर sonali bendre यांनी एका पॉडकास्टमध्ये भाष्य केले आहे. राज ठाकरेंबरोबरच्या त्या व्हिडिओवर sonali bendre म्हणाली, मला याबद्दल काहीही माहिती नाही, पण अशा चर्चा करणे योग्य नाही. सर्वात आधी तर यामध्ये दोन कुटुंब आणि कुटुंबातील सदस्य सामील असतात. दोन्ही कुटुंबियांमध्ये फार जुने संबंध आहेत. माझ्या बहिणीचे पती एक क्रिकेटर आहेत. ते राज यांच्या चुलत भावासोबत क्रिकेट खेळतात. दोघे कायम क्रिकेट खेळत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या बहिणीची सासू रामनारायण रुईया कॉलेजमध्ये इंग्लिश लिटरेचर डिपार्टमेंटच्या हेड आहेत. माझे शिक्षण देखील त्याच कॉलेजमध्ये झाले आहे. त्यामुळे आम्ही एकमेकांना गेल्या अनेक वर्षांपासून ओळखत आहोत. तर पुढे शर्मिला ठाकरे यांच्यासोबत असलेल्या नात्यावर sonali bendre यांनी सांगितले की शर्मिला ठाकरे यांच्या आई आणि माझी मावशी सर्वात चांगल्या मैत्रिणी आहेत. त्यांच्या आईने दहा दिवस रुग्णालयात माझी काळजी देखील घेतली होती. असं खास कनेक्शन आमच्यात आहे. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सत्तावीस फेब्रुवारी ते दोन मार्च रोजी मराठी भाषा दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी छत्रपती शिवाजी पार्क दादर येथे अभिजात मराठी भाषा गौरव दिन आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अभिनेत्री sonali bendre यांनाही निमंत्रित करण्यात आले होते. तब्बल तीन दशकांनंतर सोनाली आणि raj thackeray एकाच मंचावर दिसले होते.
यावेळी मंचावर जाण्यापूर्वी sonali bendre आणि raj thackeray यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. sonali bendre या डोळ्याने खुणावत आहेत आणि त्यानंतर raj thackeray मंचावर आले असा तो व्हिडिओ आहे. आता sonali bendre हिच्या कामाबद्दल सांगायचे झाले तर गेल्या अनेक वर्षांपासून अभिनेत्री बॉलिवूडपासून दूर आहे. त्यानंतर अभिनेत्रीने ब्रोकन न्यूजच्या माध्यमातून ओ टी टी प्लॅटफॉर्मवर पदार्पण केले. सोनाली सोशल मीडियावर देखील कायम सक्रिय असते. सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांची संख्या देखील फार मोठी आहे. चाहत्यांच्या संपर्कात राहण्यासाठी sonali bendre कायम स्वतःचे फोटो आणि व्हिडिओज सोशल मीडियावर शेअर करत असते. आता सोनालीच्या या स्पष्टीकरणावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मनोरंजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.